तर नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आमच्या घरात सत्यनारायणाची महापूजा, म्हणजे आमच्या घरात म्हणजे सर्व सार्वजनिक असते भावकीची पूजा. तर आज आहे सकाळी 11 वाजता. तसं आमच्या वाडीत दोन पूजा आहेत. आमच्या काल लग्न झालं, तुम्ही व्हिडिओ बघतात, संदेश त्यांच्या लग्नाची पूजा, त्याच्यानंतर आमची पूजा आहे. संध्याकाळी रात्री महाप्रसाद, असं नियोजन सर्व केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आपल्या गावाकडील सत्यनारायणाची महापूजा कशा पद्धतीने केली जाते. चला तर कोकणातील, तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
पूजा वगैरे बांधून झालेली आहे. सर्व गावात आपल्या सर्व वाडीतील आणि सर्व वाडीत वगैरे असतात लोक पूजा बांधायला. पूजा वगैरे बांधून झालेले आहे आणि थोड्या वेळात पूजा चालू होईल. ग्रामस्थ मंडळी सर्व आलेले आहेत, आपल्या वाडीतली सर्व मंडळी. आणि इकडे प्रसादाची तयारी चालू आहे. सर्व आमच्या वाडीतले किंवा ग्रामस्थ आपले तरुण मित्रमंडळी असतात, प्रसाद तयार करतात, प्रसादी बनवतात.
इथे हे ते हे
धूर वाटला होता. मग इथं धूर जायला काय ते ठेवायला पाहिजे.
हा इकडे प्लेट काढायला पाहिजे. नाही, ही प्लेट काढायला पाहिजे होती, मग वर गेला असता.
नाही, प्लेट नको काढू. थोडासा त्याला एक होळ असं साईजचा पाडायचा.
जरा गरम करू आणू का पाणी? हाय गरम पाणी.
हाय, गरम आहे, गरम आहे, सोड.
मारू काय?
बघ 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 किती गरम आहे.
ए, हाय हाय.
रविदा होतो काय?
काकीच्या बिल्डिंग मध्ये. तू हलव ये पाणी वर.
हा, आता मोठा प्लेट घे.
मोठा पडलं घे आता. घे घे घे, तू हलत तर. पाणी कमी होईल का?
बघ नंतर आणि गार टाकाय नको, नंतर तो हे होणार मग.
जरा पाणी लागेल.
दूध आहे ना?
हो, दूध आहे, सॉरी.
होऊन जाईल, होऊन जाईल. चल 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 चल, घे, घे, घे.
हा हा हलवा. हा. हॅलो हॅलो.
हे पितलेवाडीचे महाप्रसाद आपल्या थोरल्या घराच्या घराच्या घरबंधू यांच्या प्रसादाचे नियोजन तयारी चालू आहे.
तर बारका बारका प्लेट की पाहिजे.
बारका नाही, मोठं नाही आलो की बारक्या घालणार आहे.
ओम जय गुरुदेव दत्ताय महादेव शंभोराय विघ्नहर्ता ये मान प्रसाद.
दोन दोन पार्टी बोलवलं.
हा प्रसाद प्रसाद बनवतो पण म्हणा नको काय त्याच्या प्रसाद होतो.
हे ड्रायफ्रूट दिसत नाही, हाय दिसतोय समजलं तुला?
जरा जरा हलव, कधी हलवतो मी जमला असाच तर.
ड्रायफ्रूट भरपूर लागतो रे प्रसादाला.
ड्रायफ्रूट शिवाय प्रसाद नाही कोण.
ड्रायफ्रूट पाहिजे भरपूर.
आणि मेन चारुली पाहिजे.
हां
अजया इथे पाठीवर सर्वा.
हे आमच्या गावचे सदस्य माननीय विजय पितळे हे प्रसादाचे नियोजन अगदी अत्यंत चांगल्या पद्धतीने करत आहेत.
पोरं बघायला.
झालं झालं, बरोबर आहे, बरोबर आहे.
तू अजय हे करा, इथे बाहेर काय सर्वा.
सगळं काढलं.
हा सर्वा काय
नाव घे, घे नाव घे.
ए दादा काय होय?
काय म्हणतो बरं ना? तू गावीच असतोस? म्हणजे गावी हे केलंस काय?
नाही जायचं.
थोडा दिवस शेती लावून झाला होता. शेतीला जाणार ना? तर काय कृषी सेवा केंद्राचं हे करायला व्हिडिओ करायला.
होय. या तुळशी कुठं? तुळशी
रात्री बांधली एक बघ, हिरवी पिशवी आहे.
नाही इथं नाही.
हिरवी पिशवी,
काय तिकडे असेल.
हिरवी पिशवी आहे बघ. त्या मुरलीला पण शिक्या पण आहेत. तिथे उचललं काय बाकी नाही.
काय ते? हां तेच असेल बहुतेक. खाली बस ठेवा सांडल. हां बरं, तुळशी आणि दुर्वा असेल त्याच्यात.
अरे पिशवी बांधली होय, सोडली कशाला? होय बा, मुलीली आहेत त्या, मुली आहेत.
हां मग त्याच पाहिजे, तुळशीच पाहिजे.
आणि दुसऱ्या बघ पाया पडायचे. हा ती बाजूला ठेव, ती काढ नको, ती घेतील मग नंतर.
नाही, आधी काढायचं असतं, आधी पाया पडायचं असतं गावकरी.
हे कुठं मारायचा आहे?
फुलं त्याच्यात आहेत.
हा सगळे सगळे आणले. ते पाया पडा, तुळशी आहेत त्या, ह्या मुरली आहेत.
अरे माहिती आहे माझा फुलाची आहे तुला.
समय समय लावा रे.
ए राख्या, माचीस घे, समय लाव. माचीस आण. आहे ना?
इथे एक बारकं तामण दे आणि इथे एक तामण अजून लागेल, अजून एक तामण लागेल.
बारकं तामण म्हणजे?
इथलं दोन होती, इथे काय केलं?
देवाचं दे, देवाचं दे.
आरच केला असेल तर दुसरं बघ.
नमः. हातावरून तामणात दोन वेळा पाणी सोडायचं. स्थापित धूपम समर्पयामी. वरुणाय नमः. स्थापित दीपम समर्पयामी. नैवेद्यार्थे इथे खारीक बदाम ठेवलं, त्याला पाणी फिरवायचं. ह्रीं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, मध्ये प्राशनावतीं. ह्रीं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. हातावरून तामणात सोडायचं पाणी. उत्तराभूषणम हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन समर्पयामि. उजव्या हातात पळी घ्यायची, या दुसऱ्या विड्यावरती पाणी घालायचं. तांबूलम समर्पयामि. सुवर्ण पुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि. वरुण पवनाशैव धनाध्यक्षतर ब्रह्मणाशतिपालः वरुणाय वस्त्राक्षरां समर्पयामि. हातावर एक पळीवर पाणी घेऊन तामणा सोडा. अनेन कृत गंधादि पंचोपचारान श्री अपांपती वरुण प्रियताम. अक्षत घ्यायची जरा जास्ती घ्यायच्या, सगळ्या सुपाऱ्यांमध्ये घालायच्या, तसं भरपूर घ्या जरा. सगळ्या सुपाऱ्यांमध्ये अशा सोडून दाखवतो तशा घालायच्या. सूर्याय ना इथे इथे सूर्याय नमः, सूर्यमावायामि स्थापयामि. सोमाय नमः, सोमा स्थापयामि. भौमाय नमः, भौमा स्थापयामि. बुधाय नमः, बुधवान स्थापयामि. बृहस्पती नमः, बृहस्पतिं स्थापयामि. शुक्राय नमः, शुक्रां स्थापयामि. शनैश्चराय नमः, शनैश्चरां स्थापयामि. राहवे नमः, राहुं स्थापयामि. केतवे नमः, केतुं स्थापयामि. गणपतये नमः, गणपतिं स्थापयामि.
कशाला तो आहे?
दुर्गाय नमः, दुर्गां स्थापयामि.
हा?
क्षेत्रपालाय नमः, क्षेत्रपालं स्थापयामि.
कशाला?
वास्तुपतये नमः, वास्तुपुरुषं स्थापयामि. इंद्राय नमः, इंद्रं स्थापयामि. अग्नये नमः, अग्निं स्थापयामि. यमाय नमः, यमं स्थापयामि. निरुतय नमः, निरुतयं स्थापयामि. वरुणाय नमः, वरुणं स्थापयामि. वायुवे नमः, वायुं स्थापयामि. सोमाय नमः, सोमं स्थापयामि. ईशानाय नमः, ईशानम् आवाहयामि स्थापयामि. आदित्यादि नवग्रह देवतां जनादि आवाहनादि आसनादि दक्षिणान् हातां तामनात तीन वेळा पाणी सोडायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यानंतर आचमनं स्नानं समर्पयामि. आदित्यादि नवग्रह देवता ब्रह्म्याद्य अक्षत घ्यायची, वरून सगळ्या सुपाऱ्यांत टाकायचे तामनात. वस्त्रोपवस्त्रार्थे यज्ञोपवीतार्थे अक्षतां समर्पयामि. या सुपारीला गंध लावायचं. आदित्यादि नवग्रह देवता ब्रह्मविलेपनार्थे चंदन, तुम्ही हळद कुंकू घाला. आदित्यादि नवग्रह देवता ब्रह्म हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हे सगळ्या सुपाऱ्यांमध्ये टाका फुलं. पूजार्थे कालोद्भव पुष्पं समर्पयामि. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. पूजार्थे कालोद्भव पुष्पं हातावरून तामनात पाणी सोडायचं. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे ते केळी ठेवलं, केळ्यांना पाणी फिरवायचं. नैवेद्य दाखवायचं. भाफल नैवेद्यं समर्पयामि. ह्रीं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये प्राशनावती. ह्रीं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. हातावरून तामनात सोडायचं पाणी. उत्तराभूषणम हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालन समर्पयामि. उजव्या हातात पळी घ्यायची, या विड्यावरती जरासं पाणी घालायचं. तांबूलम समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. हातावरती पळीभर पाणी घेऊन तामनात सोडायचं. अनेन कृतपूर्वपूजन श्री आदित्य नवग्रह देवता पूजन्ताम. ते तामनात पाणी जर बाहेर टाकाल, हे जर पाणी बाहेर टाकले अनंत.
हे घे, ते जरा बाहेर टाकून दे, तामन धुवून दे जरा पटकन. नमस्कार समर्पयामि, नमस्करोमि. अनेन कृत पंचामृत सत्यनारायण सांग सपरिवार देवाला हात फुल काढायचं, इथे ठेवायचं, काढ वास घ्यायचा आणि इथे ठेवायचं. उत्तरे निर्मालम सृज अभिषेकम कुर्यात. पळीने देवावरती पाणी घालत राहायचं थोडं थोडं थोडं. मी पुरे सांगेपर्यंत थांबायचं नाही. सुरुवात. श्री गणेशाय नमः. सुरास्त्वाम अभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वराः वासुदेवो जगन्नाथ संकर्षण विभु प्रद्युम्न शानिवृद्धज भगवन्ति विजयता अखंड लोकं यमोन्दिता पूर्ण पवनशव धनाध्यक्ष सदाशिवः ब्रह्मणा सहिता स्वदिक्पाला पांती सदा कीर्ती लक्ष्मी धृतिर्मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लज्जा वपु शांती कांती सुषी मात्राः एते स्वाम अभिषिञ्चन्तु देवपत्न समागता आदित्य चंद्रमा भूम बुध युग सदा ग्रहास्त्वाम अभिषिञ्चन्तु राहु केतु चंद्रपदा देव दानव गंधर्व यक्ष राक्षपनगार शिव मनोगाव देव मात्र देवपत्नी दैत्यारसरसांगणाः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजान वाहनानि औषधानि रत्नानि कलस्य वैवाशय सरत सागराशय लास्तीर्थानि जलदान एते स्वाम अभिषिञ्चन्तु सर्वकामार्थसिद्धये अमृताभिषेकोऽस्तु शांति पुष्टि तुष्टि शास्तु महाभिषेकस्नानं समर्पयामि. महाभिषेकस्नानं शुद्धोदकस्नानं स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. पुरे. आता देव धुवून घ्या तिथे पाणी घाला तांब्याने. तांब्याला तो हे जरा तीर्थ करा. हां, ही साखर आहे, हे दही वगैरे आहे याच्यात. तूप एवढं टाकू नका, तूप जरासं टाका, मध सगळं टाकला तरी चालेल. वर पुसायचे टावेलला आणि वरच्या तामानात ठेवायचे. नर्य प्रजा मे गोपाया अमृतत्वा जीवसे जाता जनशमाण अमृते सत्य प्रतिष्ठिता. तुमची गाठ बांधली नाही ना? टावेल इकडे दिसतोय म्हणून म्हटलं. हां, मी म्हटलं टावेल एवढा म्हणतो इकडे दिसतोय यार, म्हटलं गाठ बांधली नाही की नाही. ते द्या तामन इकडे पुढे जरा तो तांब्यावर घ्या, तो तांब्या द्या इकडे जरा. हां, न थांबता आता देवाला संपूर्ण तामानात त्या तुळशी घालत राहायच्या हळूहळू. श्री गणेशाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविधानगम्यं वन्दे विष्णुं भवभयं सर्वलोकैकनाथं विश्वस्मै नमः. विष्णवे नमः. वषट्काराय नमः. भूतभय भवद्भवे नमः. भूतकृते नमः. भूतभृते नमः. भावाय नमः. भूतात्मने नमः. भूतात्मने नमः. परमात्मने नमः. तानं परमेगते नमः. व्ययाय नमः. पुरुषाय नमः. साक्षिणे नमः. क्षेत्रज्ञाय नमः. अक्षराय नमः. युगाय नमः. युगविधाने नमः. प्रधान पुरुषेश्वराय नमः. नारसिंहवपुषे नमः. श्रीमते नमः. केशवाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. सर्वाय नमः. शर्वाय नमः. शिवाय नमः. शंभवे नमः. भूतादये नमः. निधेव्याय नमः. संभवाय नमः. भावनाय नमः. वर्तये नमः. प्रभवाय नमः. प्रभवे नमः. स्वयंभुवे नमः. शंभवे नमः. आदित्याय नमः. पुष्कराक्षाय नमः. महास्वनाय नमः. नादिनिधाय नमः. धात्रे नमः. विधात्रे नमः. धातुरुत्तमाय नमः. प्रमेयाय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. अमरप्रभवे नमः. विश्वकर्मणे नमः. मनवे नमः. दुष्टे नमः. सविष्टाय नमः. सवीराशुराय नमः. ग्राह्याय नमः. शाश्वताय नमः. कृष्णाय नमः. लोहिताक्षाय नमः. प्रतर्दनाय नमः. प्रभूताय नमः. त्रिककुब्धाम्ने नमः. पवित्राय नमः. मंगलाय परमस्मै नमः. ईशानाय नमः. प्राणदाय नमः. प्राणाय नमः. ज्येष्ठाय नमः. श्रेष्ठाय नमः. प्रजापतये नमः. हिरण्यगर्भाय नमः. भूगर्भाय नमः. माधवाय नमः. मधुसूदनाय नमः.
ईश्वराय मा विक्रमणे नमा धर्मे नमा मेधाविने नमा विक्रमाय नमा क्रमाय नमा अनुत्तमाय नमा दुराधर्षाय नमा कृतज्ञाय नमा कृतये नमा आत्मवते नमा सुरेशाय नमा शरणाय नमा शर्मणे नमा विश्वकसेन श्री सत्यनारायण संघाय सहपरिवाराय नमः. धूपं समर्पयामि. दीपार्थे स्थापित दीपं समर्पयामि. थोडं पाठीत सरकायचं, ते प्रसाद घ्यायचा आहे पुढे. ते पत्रावळ उचलायचं, तिथे जरा पाणी घालायचं पळीने आणि जरा थोडंसं हात फिरवायचं.
उचल उचल, मला नाही उचलणार.
नैवेद्यं गृहीतां देवति मे हे जलं गृहीतं मे वरं देहि परत्र परां गतिं. दीं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. हातावरून तामानात पाणी सोडायचं दोन वेळा. उत्तरापुषं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे हे फुल तामानात ठेवायचं वरच्या. चंदनं समर्पयामि. उजव्या हातात पळी घ्यायची आणि या विड्यावरती पाणी घालायचं जरासं पळीने. मुखवासार्थी तांबूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पदक्षतां तामन न हलवता वरून उंचावरून ह्या नारळावर पाणी घालायचे इथे. फलेन फलदं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाशमप्लार्थे नारिकेल महाफलं समर्पयामि. नमस्कार करायचा, नमस्करोमि.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव विकाळा ब्रह्मांडी माळा, अभिषेक कंठ काळा त्रिरंगी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, हेतुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकर गौरा. जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, केसे उधळण जलगंध निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, त्यामागे औषध हरहरच्या पडले, प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू
जय जय दीनदयाळा
सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
नारायण महाराज की जय. मंगलमूर्ती
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय
रघुवीर समर्थ. मोरया.
मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करताय अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल
कोटी. मंगलमूर्ती श्री सत्यनारायण
मोरया.
की जय.
आधार त्याला त्यावरी सत्यदेव, त्यावरी सत्यदेव वैष्णवीरा. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला. अहंकार रूपी मुका तुला मी वाहिला, भक्तिरूपी प्रेमाच्या तुळशी मी वाहिला, भक्तिरूपी प्रेमाच्या तुळशी मी वाहिला, भक्तिरूपी प्रेमाच्या तुळशी मी वाहिला. अहंकार रूपी मुका तुला मी वाहिला, भक्तिरूपी प्रेमाच्या तुळशी मी वाहिला. म्हणून घेता देवा, म्हणून घेता देवा, कालवर्तना. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
श्री सत्यनारायण.
तर मित्रांनो, आता महाप्रसाद चालू झालेला आहे आणि लाईट पण गेली, त्यामुळे व्हिडिओ काढणं जरा हे होईल, पण तरी पण. हां, काय आवडतं रे लोणचं? इथे जागा आहे की अजून 10-15? लाईट गेली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.